जय श्रीराम. मी विद्या दाबडे, Jeevanvidya Yogमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघा आता तुम्ही म्हणताल की Jeevanvidya Yog आहे जय श्रीराम, तर आता प्रत्येक शब्दाची बोलायची सुरुवात आपण जय श्रीराम ह्यानीच करणार आहोत, कारण आपलं आराध्य दैवत श्रीरामांची प्रतिष्ठापना झालेली आहे, ते आपल्या हृदयात होते, पण आता प्रत्येक हिंदूंच्या हृदयात ते जागृत झालेले आहेत. तर मी तुम्हाला सांगणार आहे की श्री श्री ह्याच्यामध्ये किती मोठं आपलं गुपित लपलेलं आहे. तर हा योग प्राणायाम करत असताना आपण जसा ओंकाराचा ध्वनी करतो तसा श्री कसा म्हणावा, तर हा श्री म्हणताना आपण एक श्री म्हणला तर आपल्याला बहात्तर कोटी बहात्तर लाख दहा हजार दोनशे दहा नाड्या जागृत होतात. मग ह्या कशा होतात? मग आपण एवढ्या वेळेला श्रीराम जयराम म्हणतो तरी आपल्या नाड्या का जागृत होत नाहीत? तर तो श्री, हा श्री म्हणताना फार महत्त्वाचा आहे. मग ते श्री सूक्त म्हणताना असेल किंवा ते श्रीराम जयराम म्हणताना असेल, तर काय व्हायला पाहिजे? श्री अशी शिट्टी वाजली पाहिजे, श्री तोंडाचा चंबू व्हायला पाहिजे, जिभेची नळी व्हायला पाहिजे. श्री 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 श्रीराम जय राम जय जय राम, श्री श्रीराम श्रीराम. आणि ह्या पद्धतीने तुम्ही जेव्हा श्री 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 असं म्हणताल तेव्हा हा श्रीराम जय राम जय रामाचा ओंकाराचा ध्वनीचा फायदा आपल्याला एवढा होईल. आणि नुसतं आपण श्रीराम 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 असं जरी म्हटलं तरी दिवसातनं आपल्या सगळ्या नसनाड्यांचं एक जीवन पुनरुज्जीवन होईल, त्या एकदम उल्हासित होतील. आणि ह्याच्यासाठी हा श्री फार महत्त्वाचा आहे जीवनामध्ये, हा श्रीराम फार महत्त्वाचा आहे. श्री प्रत्येक वेळेला शिट्टी वाजते बघा, श्री श्री. फार साधा सोपा व्हिडिओ आहे. आपण दिवसातनं गृहिणी असताल तर काम करत असताना, स्वयंपाक करत असताना, काही घरामध्ये इतर काही वेगळे वेगळे तुम्ही तुमच्या पद्धतीने तुमची काही कामं करत असताना, पुरुष असताल तरीसुद्धा तुमची कामं करत असताना, ऑफिसमध्ये वेळ असताना श्री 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 नुसतं श्री म्हणलं तरी चांगलं आहे. आणि राम श्रीराम म्हटलं तर आणखीन तुम्हाला फायदा आहे. तुमच्या मेंदूमध्ये आणखी प्रचंड प्रमाणात सकारात्मक बदल होता होतात आणि निगेटिव्ह विचारच आपल्याजवळ होत नाही. तर ह्याच्यासाठी हा श्री फार महत्त्वाचा आहे. आणि हा श्री म्हणा, हा श्री ह्या पद्धतीने म्हणा, शिट्टी वाजली पाहिजे, तोंडाची नदी झाली पाहिजे आणि तोंडाचं बोळकं झालं पाहिजे आणि जिभेची नदी झाली पाहिजे. श्री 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 फक्त हा श्री म्हणायला शिका आणि बघा किती बदल होतात. हा व्हिडिओ कसा वाटला, हा व्हिडिओ व्हिडिओचा फायदा काय झाला तुम्ही मला माझ्या कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.